Slow down.
नाही ना.
ते आता ते आपण असं आणतो मग ते वा- बारीक कण राहते ना त्याचे.
Slow down.
किती क-
Down.
ऐ, आणलं ना,
म्हणजे लोकांना टेन्शनच नाही आलं पाहिजे.
सगळं आणलं ना.
डायरेक्ट उधाडं घ्यायचं आपल्या लावण्या.
पण टाकायचं कसं करायचं?
पोरं बी कळू देतो पाहिला.
होय अय सोमनाथ, अय
इकडे बाय, तू कोण आहे पलीकडून बसेल? पलीकडून कोण आहे? हा, असं का? तू पोरगी आणि त्याला पोरगा पोरगा का म्हणतो तू?
अय पण टाकायचं का कसं करायचं?
घेऊन जा रे, घेऊन.
तिकडे जाऊन द्यायला लागेल त्याला धुवायला.
कशाला इथं त्याला खाली त्याला काय पाणी आहे.
नाही तिच्या मान म्हणलं बरं आहे तिकडे जाईल.
टाक बाबा.
औषधात पाणी वावरात नाही.
ते होतं त्याच्या जरसं पाणी दे.
टाक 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 बाबा. आता काय ते मला काही आता बॅटरी तेवढी बस सोड. तुझ्यासाठी आता काय बाबू पैसे घालायचं तुला.
हे हे नाही का आपलं बाबरी पैसे कुठं?
बांधावरच तास.
ये ये मधला पट्टा मारला होता का आपण त्याच्या झेंडूवर?
बरं बरं बरं, तिथं तू तिथं हा तू आणलं नाही पण तू टाक पाणी तू म्हणतो ना ते.
तुरी तुरीचा तास.
बरं.
Free arm, hardware safety switch.
माझ सेटिंग नाही भारी ब- ब- बसतील अजून झाडावर
हम्म, हा, तरी यंदा लोड कमी आहे त्याच्यावर
आहे ना,
Safety on.
पावसामुळे.
मागच्या वर्षीपेक्षा आहे ना.
हम्म. यंदा ते अवकाळी पाऊस झाला ना.
Sprayer master switch on.
मे मध्ये का?
हम्म.
त्याच्या आधी पाणी दिलं होतं तुम्ही?
नाही नाही, आपल्याला अठरा एकोणीस ला वीस ला पाणी द्यायचं होतं, अठरालाच पाऊस सुरू झाला.
I M U temperature safety.
पाणी द्यायचं कामच पडलं नाही, ते लगेच तानावर येऊन गेला ऑटोमॅटिक, लगेच फुलं.
हो.
Sprayer master switch on.
दरवेळेस एअर काढावा लागतो का?
त्यात थोडं पाणी ठेवलं होतं मग, पण आता खडून होतं, मी खडून हे करून टाकलं होतं ना.
हा.
नाही तर
पाणी त्याच्यात
आणि का
झालं.
पाऊस एक चक्कर राहिलं.
कोणच्या
तुरीचा पाटा ते आपण राहिला असं.
कोणचं
बदल.
हे बा झेंड नव्हता का आपला?
ते आण ते का आधी आणलं होतं ना.
हा, आणलं होतं का?
हा.
मग हे आडवं मारून जाऊ दे, आडवं मारून घ्या मग.
या बोरीच्या पलीकडे.
नाही, तिकडे मारून नाही ना फायदा.
ते बोरीच्या पलीकडून येतो तिथं.
हा,
Speeding. Slow down.
तिकडे राहिलं होतं का?
नाही आणलं ना.
Down. Sprayer master switch off.
तिथं तिथं जादा पैसे घ्या.
Overspeeding. Slow down. Overspeeding.
आडवा पट्टा घेतला.
Overspeeding. Slow down. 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 Overspeeding. Slow down.
जागेवर आणता येते ना.